म्हणून मी नेहमी सांगत असतो, एखाद्याचा अधिकार कळाल्यानंतर माणसाला शरण जा. तुम्ही खेद, द्वेष, राग, कपट करू नका. कारण येतं होते कसं माहित आहे का, कोणाच्या अंतकरणात कोणाविषयी काय भाव आहे, माणसाचा माणसाला जरी नाही कळत, देवाला कळल्याशिवाय राहत नाही बरं, देवाला कळल्याशिवाय राहत नाही. येतं फक्त तरतील, मग तरण्यासाठी लीनता फार महत्वाचे आहे. घेण्यासाठी भगवंताचं नाम, लीनता महत्वाची आहे. पण आपल्याला अधिकार जरी कळाला ना, आपण काय म्हणतो, नाही नाही तो माझ्यापेक्षा ज्ञान आहे, तो लहान आहे, मी त्याला मानत नाही. ऐका, इथं लहान बाबा, माणूस लहान आहे पण ज्ञान महान आहे. कळून घ्या, माणसं सोडून द्या हो, माणसाचं काय पण ज्ञान महान आहे ना. आणि तुम्ही आम्ही माणसाला नमस्कार करत नसतो बरं, त्या ज्ञानाला नमस्कार करत असतो. मी नेहमी सांगत असतो, एखाद्याचा आपण सत्कार करतो, सत्कार त्या माणसाचा नसते, त्याच्या कार्याचा सत्कार असते. माणसाचा काचा सत्कार आला? माणसाचा सत्कार नाही, त्याचा कार्याचा सत्कार आहे. म्हणून ज्ञानोबराचा अधिकार कळाव, विसोबादारी शरण गेले. मग ज्ञानोबराने भिंत चालवली, ज्ञानोबराने रेडा बोलवला, ज्ञानोबराने मान्य पाठीवर भाजले. इतकंच नाही, अहो इतका त्रास सहन केला, त्रास सहन केला, त्रास सहन केला, वाळे सुद्धा जरी केले, पण रात्रंदिवस फक्त समाजाचाच विचार केला बरं. मग हे चमत्कार म्हणून केला का? भिंत जरी चालवली तर चमत्कार म्हणून नाही बरं, रेडा जरी बोलवला चमत्कार म्हणून नाही बरं. कारण चमत्कार करणारे संत नसतात, चमत्कार करणारे साधू नसतात. आणि चमत्कार करणारे जर साधू असले, चमत्कार करणारे जर संत असले, तर आताही गारोडी खेळवाले माणसं चौका चौका दोरीचा सरप करतात, कपड्याचे पक करतात, मग तेही संत असतील ना? नाही. कारण चमत्कारानं संत सिद्ध होत नसते, लक्षात घ्या. आणि संत मग चमत्कार करत चमत्कार करत नाही, आपोआप होत असते. संत कार्यानुसार चमत्कार त्याच्या हातातून घडत असते, चमत्कार म्हणून करत नाही. तुम्ही आता गुरुची पोथी पहा, गुरु शेतात जात असताना काही मुलाची आवळ्या खाण्याची इच्छा झाली, पण आवळीचं झाड वरी नाही मोठं होतं, आवळीच्या झाडावर जायला जमत नव्हतं. चमत्कार म्हणून नाही, पण मुलाची इच्छा आवळे खाण्याची आहे, आपोआप आवळीचा फाटा खाली पडला. मग चमत्कार म्हणून केला का? नाही. मुलाच्या इच्छाची तृप्ती करण्यासाठी आवळीचा फाटा खाली पडला आणि मुलांना आवळे खाल्ले. आपल्या गुरुची एकवीस अध्यायाची पोथी आहे, या पोथीमध्ये संपूर्ण काही जे आपण संतांचं चरित्र वाचतो त्याच प्रकारे जसं झाजल रुजल तितकं चरित्र आहे आणि तितके तुमच्या आमच्यावर किसन शायरीचे उपकार आहेत की त्याने पोथी लिहिली. आणि या उपकारातून तुम्ही आम्हीच नाही, या मुडाणा जन्माला प्रत्येक माणूस हे उतराईच राहणार आहे. का राहणार आहे की त्यानं गुरु गेल्याच्या पद्धतीत आपल्याला जर पाहायचं असेल आपण पोथी पाह वाचून पाहू शकतो. गुरु साक्षात अनुभव आहे आपल्याला पोथीच्या माध्यमातून भेटत, तितके त्या किसन शायरीचे आपल्यावर उपकार आहेत. म्हणून आणि आपली सुद्धा एक जबाबदारी आहे. ते जबाबदारी म्हणजे एक त्याच्याच शेतात त्याची माती आहे, त्याचं खडगं बांधणे आपली जबाबदारी आहे बरं का. त्या गुरुच्या पोथीचे ते लेखक आहेत, लक्षात घ्या. काही गोष्टी माणसं करून गेले, आता काही म्हणजे अधिक आहे की हो म्हणत नाही, आता काही गोष्टी अधिक आहेत पण सोडून द्या ना, चांगलं चांगलं घ्यायचं, पाच दहा टक्के सोडून द्यायचं आता हो. पण जितकं चांगलं आहे तितकं घेऊन टाकायचं, चांगलं आहेच ना, एक दोन सोडून द्या काही गोष्टी ते न पटणाऱ्या कोणालाच असतील. आता तो काही झाला असेल गडबडीत लिहिण्यात आलं असेल, पण नव्याण्णव टक्के तुम्हाला मला पटल हेच विषय त्याच्यामध्ये आहेत. मग संत हे सामान्य नसतात. ज्ञानोबारायानं ज्ञानेश्वरी लिहिली कशामुळं? तुम्हाला मला कळा म्हणून मी नेहमी सांगत असतो की पारायण घडणं फार महत्वाचं आहे. जीवनामध्ये पारायण महत्वाचं का आहे की या पारायणामुळं नारायणाची प्राप्ती होते. तुम्हाला मला जर देव भेटावा असं वाटत असेल ज्ञानेश्वरी वाचा. मग काही माणसं म्हणजे ज्ञानोबा आम्हाला ज्ञानेश्वरी कळत नाही, ज्ञानेश्वरी अवघड आहे, मला तरी कुठं कळते, कळत नाही. पण वाचता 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 एक दिवस ज्ञानेश्वरी कळल्याशिवाय राहत नाही. कारण ज्ञानोबाचे ज्ञानेश्वरी म्हणजे साक्षात अनाथाची मान एका जनार्दनी वंदी पाय. अहो ज्ञानोबाराय कृपा केल्याशिवाय राहत नसतात. तुम्ही आताही पहा, सहज नुसतं रोज मठामध्ये पाया पडा, या रोज सहज मठात पाया पडत राहा. मी नेहमी सांगत असतो की तुमचे आणलेले कार्य सहा महिन्यात होऊन जातात आणलेले, फक्त पाया पडायावर भाव ठेवून. भाव महत्वाचा आहे. येतं येणं दुसऱ्या विषयी कपट करणं म्हणजे भाव नव्हे तुमच्यावाला. येता आल्यानंतर आपण निष्कपट असलो पाहिजे. निष्कपट का तर येतं येणारा प्रत्येक लेकरू एका मायचा वाटला पाहिजे. येतं येऊन जर कपट देश भावना ठेवली तुम्हाला पुण्य नाही पाप नाही काहीच लागत नाही, उलटा दोष लागते त्याचा दोष. कारण येतं अज्ञानी येतील, ज्ञानी येतील, श्रीमंत येतील, गरीब येतील, कुरूप येतील, चांगले येतील, पण येतं येणारा प्रत्येक माणूस हे गुरुचं लेकरू आहे. गुरुचा कृपा अंकित आमच्यावर व्हाव हा प्रत्येकाचा मनातला हेत आहे. म्हणून येतं येताना आपली कपट भावना बाहेर ठेवायची आहे. येता आल्यानंतर निष्कपट माणसाला राहिलं पाहिजे.
आणि जे रेपा तुम्ही आम्ही माणसं आहोत, हे कपट भावना माणसाची म्हणजे माणसाला साधारण येता पा. तुम्ही आताही पा, बरेच माणसं काही आनंदाहून वंचित आहेत. आनंदाहून का वंचित आहेत? दुसऱ्याची प्रगती सहन न होणे, त्याचं दुःख वाटून घेणे आणि तिथं दुःख रात्रंदिवस खवायचं, रात्रंदिवस का? फक्त दुसऱ्याची प्रगती पाहून. पण आपण जर त्या शामिल झालो, एखाद्या नवी गाडी आणली, आता बरं आहे आपण त्या गाडीची पूजा करायला नाही तरी आपण मनानं जायचं, पेढा खाय मिळेल की नाही? सहज मिळते. दुःखी राहण्यात काही मजा नाही, काही मजा आहे का? काहीच नाही. येतं येणारा प्रत्येक जीव प्रत्येकाला नशिबानं प्रारब्धाने मिळणार आहे. कोणाला अधिक मिळेल, कोणाला कमी मिळेल, कोणाला चांगलं मिळेल, कोणाला वांगलं मिळेल, पण मिळणार आहे की नाही? तुम्ही आम्ही तर सर्व बसलो, प्रत्येकाच्या नशिबाचा भाग ठरलेला आहे, नशिबाने मिळणार आहे. पाचवी दिवशी कपाळ आपल्या कपाळावर सटवाने लिहून ठेवलं. म्हणून संताला शरण जा. संत शरण गेल्यानंतर मरण देत नसतं. आणि संताचा अधिकार कळल्यानंतर त्याला शरण जा बरं. उगा आता कपट देश करून काही फायदा नसते. हो, तुम्ही काही जरी केलं लगे लक्षात घ्या, आता रस्त्याच्या गाड्या पळणार ते पळणार, आपण इथं मंडपात जरी बसलो बाहेर जरी बसलो तरी जाणार आहे. तसे होणारे काम हे होणार, आता आपल्याला काही आणणार नाही. म्हणून काही गोष्टी शरण गेल्या तर माणसाला मरण नसते, माणसाचा उद्धार होते. ज्ञानोबाराचा अधिकार कळाला, ज्ञानोबारासाठी शरण गेला, चांगदेव प्रश्न केला आणि आपला स्वतःचा उद्धार केला. मग ज्ञानेश्वरीचा अधिकार फार मोठा आहे. एक तरी वही अनुभवी ज्ञानोबाराय म्हणजे नामा म्हणे ग्रंथ ज्ञानेश्वरी हा श्रेष्ठ. एक तरी एक वही, एक लई नका, एक एक जरी वही आपल्या जीवनात धारण.
नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी.
तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी, नम म्हणे कंठ श्रेष्ठ ज्ञान देवी, नम म्हणे कंठ श्रेष्ठ ज्ञान देवी.
मामा म्हणे ज्ञानेश्वरी ग्रंथा श्रेष्ठ एक एक तरी होई अनुभव. किती? एक एक तरी होई, एक एक आपल्या जीवनामध्ये आचरण करा. आता सहज काही म्हणजे आम्हाला ज्ञानेश्वरी पाठ झाली, ऐका माझं दुमत नाही पाठ करावं, अजिबात नाही बरं. पाठ करू नका असं मग दुमत नाही, कारण पाठ करणं गरजेचे आहे. पण पाठ करण्यापेक्षा हरिपाठ, हरिपाठ म्हणजे काय? आपण स्वतः हरी होणे, त्याचा जेव्हा हरिपाठ होत असते. ऐका, हरिपाठ रोज घेणे म्हणजे आपण हरिपाठ हरी होऊन पाठ करणे, लक्षात घ्या. मग ज्ञानेश्वरी पाठ करणे आपलं अजिबात दुमत नाही बरं. ज्ञानेश्वरी पाठ करा, पण ज्ञानेश्वरी पाठ करता एक एक तरी वही जीवनात आचरण करा. कारण ज्ञानोबा आगा स्वधर्म लोपला, सर्व सुखाचा थारा मोडला, दिव्यासवे हरपला प्रकाश दया. अहो त्या ज्ञानेश्वरी एक ओळी असे आहे, साच आणि मवाळ, मितुळे आणि रसाळ, शब्द दैसे कल्लोळ अमृताचे. मग तुम्ही इतकं पाठ करण्यापेक्षा पाच सात वेळा पाठ करा, ते आपल्या या ह्याच्यात आचरणामध्ये उतरवा. ज्ञानोबराची काय साच आणि मवाळ, अहो साच आणि मवाळ, खरं आणि मऊ, साच आणि मवाळ, मितुळे आणि रसाळ. तुम्ही बोलला शब्द रसाळ म्हणजे गोड, समोरच्याला गोड वाटला पाहिजे. शब्द दैशे कल्लोळ अमृताचे. तुमचं बोलणं ऐकलं सगळं समोरच्याला अमृत पिला असं वाटा. कारण ज्ञानेश्वरी सामान्य नाही बरं. ज्ञानोबाराला या कुरुक्षेत्रावर स्वमुखी आपण सांगतो विष्णू, आणि गीता प्रश्नो अर्जुनाशी. स्वतः भगवंताच्या मुखातून गीता हे ज्ञानोबा अर्जुनाला सांगितले, ज्ञान होय मुडा अति मूर्ख त्या.
अति मूर्ख त्या
अति दगड माणसाला सुद्धा ज्ञान होईल, पण कवा साचा आणि मवाळ. तुमचा अंतःकरण मऊ करा. या अंतःकरणात द्वेष, कपट, खतेश हे काढून टाका. तुम्ही आताही पहा बरं, माणसं माणसाकडे पाहिल्यानंतर डोळे आपले पिवळे, तांबडे, काळे, पांढरे करतात. तुम्ही या अध्याय नाही काही जरी केलं तरी काहीच होणार नाही, कारण तुमच्या अंतःकरणातला कपट गेला नाही. आणि परमार्थामध्ये माणसं निष्कपट लागतात बरं, लक्षात घ्या. मग मी जरी असेल तरी ज्याचं कपट निष्कपट माणसं आहे त्याचं ज्ञान हे फलरूप होत असते, तेच देवाला मान्य होते, कोणाचंही होत नाही देवाला मान्य. आणि झाला असं तर विश्वामित्र फसादच नव्हता. विश्वामित्रानं साठ हजार वर्षे तपश्चर्या केली, साधे एका स्त्रीला बोलला आणि सगळी मातीत घातली. काही साधकाने प्रश्न केला, म्हणजे देवा तुम्ही विश्वामित्र बुडवला, साठ हजार वर्षे तपश्चर्या केली, तेव्हा काय सांगितलं देवानं? कारण विश्वामित्राला अभिमान झालता. विश्वामित्राला काही प्रतिशब्द तुम्ही आता पहा, स्पर्धी स्पर्धी शब्द जितके आता विश्वामित्रानं सृष्टी निर्माण करण्याचा हातामध्ये घेतलं होतं आणि सृष्टी निर्माण होत होती. देवाला वाटले याच्या याच्यामध्ये क्रोध आहे, हे रागिष्ट आहे, त्यामुळे का स्त्रीमुळे संपून टाकली. हे तर राग, क्रोध, खतेश, द्वेष, मच्छर हे दंभ सहा विकार ज्याची रहित झाले, फक्त त्याला देवाची प्राप्ती होती, कोणालाही होत नाही. गवळणीचं अंतःकरण मऊ होतं, उद्धवाचं अंतःकरण मऊ होतं, त्याला देवा देव भेटले, आत हरी बाहेर हरी. मग तुम्हा आम्हाला देव भेटावा, प्रत्येकाला जर अपेक्षा असेल ते अंतःकरण आधी रिक्त करायला मोकळं करा. या अंतःकरणात आपण काय केलं, राबून राग भरवला, दाबून द्वेष भरला, दाबून खेतेश भरला एकूण एका विषयी. जेपर्यंत आपण निष्कपट होणार नाही, मी निमा माझं दुमत नाही. तुम्ही हरिपाठ पाठ करा, नामदेव करा. या ठिकाणी जवळपास बाराशे बाराशे ग्रंथ आपल्या हिंदू धर्मात सांगले, बाराशे. पण या बाराशे ग्रंथात दोनच ग्रंथ श्रेष्ठ सांगले, कोणते? महापुराण, भागवत आणि शास्त्रजात ज्ञानेश्वरी. बा गीता भागवत करतीस आणि अखंड चिंतन विठ्ठल.
करती श्रवण चिंतन विठोबाचे.
मग आपल्या जीवनामध्ये ज्ञानेश्वरीचा सार उतरा. आज ज्ञानोबा याला होणारा हरिपाठ सुद्धा तुमच्या आमच्यासाठी गेला. हरिपाठामध्ये पहा, आनंद वाचाळ व्रती प्रळ त्या कैसा गोपाळ पावे हरी. ज्ञानोबा म्हणल्या, हो माणूस किती बोलला, कसं बोलला, काऊन बोलायला याला किंमत नाही. आनंद वाचाळ बरळती बरळ त्या कैसा गोपाळ पावे हरे. अहो देवाच्या सानिध्यात आहे, देवाच्या संगतीत आहे, पण वाचा सिद्धी नाही. अंतःकरण मलिन झालं, बुद्धीमध्ये दोष, बुद्धी मलिन झाली. आणि बुद्धी माणसाची मलिन झाल्यानंतर समोरचा देव जरी असेल तरी देव वाटत नाही. शिशुपालाला देव वाटला नाही, शिशुपालाला शंभर सेवा दिल्या. आपल्या स्वतःचा देव कृष्ण भगवंताला शंभर सेवा दिल्या शिशुपालानं, कारण बुद्धी मलिन झाली. माणसाची बुद्धी मलिन झाली. या बुद्धीला जर याचा जर मल धुयाचा असेल फक्त भगवंताच्या नामचिंतनानं, संतांच्या संगतीनं, साधूच्या संगतीनं, चांगल्या विचाराच्या घेऊन दिल्यानं. माणूस किती ज्ञानी आहे, किती हुशार आहे, अजिबात किंमत नाही. तुम्ही माणसं बा बसल्या बसल्या याच निंदा कर, त्याच निंदा कर, त्याच निंदा कर, आणि हे निंदा करणारे माणसं मरेची बुद्धी मलिन झाली. या लोकांना देव जरी असेल तरी याला दिसत नाही, का तर बुद्धी मलिन झाली. काही जे धंदे ठरलेले तुम्ही आता पहा, भगवंताचा धंदा ठरलेला आहे बरं. कोणता धंदा ठरला भगवंताचा? हामा याची करणे का बीज वाढवायला, हाती घेऊ शंख चक्र, हाच धंदा करीत असे देवाचा ठरलेला आहे.
वाढवाया नाम
हातामध्ये शंख चक्र घेणे आहे, फक्त राखे पायापाशी दुर्जनाची दुर् दुर्जनाची सहारी, दुर्जनाला मारणे भक्ताला पायापाशी आहे.
सांभाळी
आणि तुमचा आमचा धंदा कोणता? तुमचा आमचा एकच धंदा, दुसऱ्याची निंदा. आम्हाला झाला धंदा आपल्यावाला. पण संत तसं नाही, तुमचा आमचा धंदा नका, कोणी निंदा कोणी वंदन, आमचा सोयीताचा धंदा.
सुहिताचा धंदा.
म्हणून आपण या जेव्हा कोणाला चांगलं म्हणणे वाईट म्हणणे, तुम्ही आता हे पहा, एखादा आपण आता चांगलं म्हणू, कालांतरात तो जो व्यक्ती बिघडला तर त्याचा आपल्याला पाप लागते. एखाद्या वाईट माणसाला आपण आता खराब म्हणू आणि तो जर वाल्याचा वाल्मिक झाला त्याचा डबल दोष लागतो. म्हणून समय अशी सादर व्हारे, देव होईल तर ठेवलं तैसे.
समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे, आ समयासी सादर व्हावे, हो समयासी सादर व्हावे.
देव ठेवील तैसे राहावे, देव ठेवील, देव ठेवील तैसे राहावे, समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे.
पण ज्ञानेश्वरीचं पारायण करा, सारासार विचार करा, उठा उठी नाम धरा कंठे विठोबाचे, हरिपाठामध्ये पाठ करा. आपल्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुकोबाराय म्हणले, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आपण आज देव होय गुरु.
आपणची देव होय गुरु.
का म्हणले असे तुकोबाराय? याचं कारण की त्यानं कुरुक्षेत्रातला आपल्या डोक्यासमोर आणला की अर्जुनासाठी गुरुही झाला, देवही झाला. मग अठरा अध्याय गीता ज्ञानोबाराय कुरुक्षेत्रावर भगवंताने अर्जुनाला सांगितली. अठरा अध्याय गीता ऐकल्यानंतर त्याला कळालं आणि मग युद्धाला सुरुवात झाली. युद्ध करता करता आपल्याला सगळं धावत्या उगामध्ये, धावत्या पळीने आपण सगळा आता विषय सोडू. त्यानंतर पितामह भीष्माचार्याला मारलं, अभिमन्यूला चक्रामध्ये फसून मारलं, जयरथाला मारलं आणि त्यानंतर गुरु द्रोणाचार्याला मारलं. युद्ध संपदा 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 जयद्रथाला द्रोणाचार्याला मारल्यामुळं जयद्रथाचा कोप अनावर झाला, अश्वत्थामाचा कोप अनावर झाला. आणि अश्वत्थामाने काय केलं, द्रौपदीचे पाच मुलं झोपत मारले आणि मारल्यानंतर द्रौपदीचा राग अनावर झाला. म्हणजे माझ्यापाशी घेऊन या, जिवंत आता मूर्ती माझ्यापाशी आणा. अश्वत्थामाला आणलं. आणल्यानंतर द्रौपदीनं पाहिलं, द्रौपदीनं पाहिलं, द्रौपदीला दया आली. का दया आली? कारण अश्वत्थामा गुरुपुत्र आहे, माझ्या गुरुचा मुलगा आहे, मग याला मारू नका. त्याच्या कपाळावर एक मणी होता, मणी काढून घेतला. अश्वत्थामा घरी गेला. पण घरी गेल्यानंतर त्याला त्या अश्वत्थामाला वाटलं मला लज्जित केलं, माझा अवमान केला, अपमान केला. ऐका, पण कोणाचाही अपमान आपल्याकडून होऊ नये. अपमानाचे फार माणसाला पाप लागत असते, बरं दोष लागते. आपल्याकडून कोणाचं मन दुखू नये. अपमान झाला.